दररोची नित्यसेवा श्री स्वामी समर्थ ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय अनंतकोटी ब्रह्मांड नायक भक्त वस्तल भक्त भीमाणी श्रीपाद वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवदूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ओम श्री गायत्री माता की जय ओम श्री गुरु महाराज की जय जय की स्वामी गणेशायनम स्वामी नामाचा जप करीता चारी एता हाती, एता हाता स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल गता दयाचे अंती अक्कलकोटी आले यती नृपराया दर्शन देती सो इच्छेने राहती तयापुरी सोळापाचा दृढ भाव घरी राही रे स्वामी राव हे तयाचे सुकृत सुकृत पूर्व नित्यसेवा घड त्याते चोळा आप्पाची सद्गुणी कांता ती ही केवळ पथिव्रता सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा के स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोदेशी झाली ख्याती बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरुनी कोणी सं संपत्ती कारणे कोणी मागती संताने व्हावे म्हणून या लग्न येती दूर देशा तापे तप्त झाले मायामय पसार ते फसले ऐसे आले किती एक भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते येती राजपुरविती दृढचरणी त जयाची भक्ती तासी होती कल्पतरू जे का निंदक कुटील तया शास्ते केवळ नास्तिकाप्रति तत्काळ यो योग्य शासन करीतात कोणी दोस दोन संन्यासी आले अक्कलकोटासी हसो म्हणती जनासी ढोंगी याच्या नादी लागला हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी साधू लक्षण याचे अंगी कोणते हो तयानी निंदिले समर्थानी अंतरी जाणिले तेव्हा तू भेटोसी आले भेटीसे आले तेव्हा केले नवल एक एका भक्ताची या घरी पातळी समर्थांची स्वारी तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाठावरी ती श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता दर्शने जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात समाज दाटला बहुत एकची गर्दी जाहली दर्शन घेऊनी चरिणा चरणाचे मंगलनाम गर्जती वाचे हेतूप्रवावे मणीचे मनोनिया विनविती कोणी द्रव्य पुढे ठेवती कोणी फळे समर्पि समर्पिती नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती ते कोणी नवसाते करीती कोणी देती कोणी काही संकल्प करीती कौतुक पाहती माझी मा आश्चर्य करीती क्षण एक तटस्थ होती वैर भाव विसरूनी स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते सं, संख्यात ते निज हस्ते समर्थ संन्याशा संन्यासा पुढे लोटी मोडली जनाची गर्दी तो येऊनी सेवे करी संन्यासा पुढल्या नानापरी वस्तू नेऊ लागले सम त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी सूर्य जाता ते असता उठले दोघे संन्याशी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी रात्र होता तयासी अन्नोदक वर्ज असे जे पातले करू छळना ज्याची जाहली विटंबना दंडावया कुस्तीत जणा अवतरले अतिवर्य इति श्री स्वामी चरित्रसारामृत नाना प्राकृत कथा संमत सदापरिसोत पेरमळ भक्त चतुर्धाय गोड हा श्री स्वामी राजा अर्पणमस्तु श्री रस्तु शुभ भवनु श्री स्वामी समर्थ अध्याय पाचवा श्री गणेश स भक्ताखरा सदयतु अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत स्वामी राजवास करीत भक्त बहुत झाले वार्ता पसरली चहूकडे कोणाशी पडता साकडे धाव घेती स्वामीकडे राजे रजवाडे थोर थोर तेव्हा किती पती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुला आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राजाधिकारी एकदा तयाचे आंतरी विचार ऐसा पात्रा दिवान आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृवर तयाप्रती कोणी जाऊनी अक्कलकोटासी तेथे अनिल स्वामीसी तरी आम्हा तयासी इनाम देऊ बहुतम कार्य जाणवणी कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना तेव्हा तात्या साहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो बोलता झाला उत्तर नृपालागीत तपरितसी आपली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी तरी मी आणीन तयासी निश्चय माणिसी असो द्या ऐसे ऐकोणी उत्तर संतोषला तो नृपवर तैसी सभा ही समग्र आनंदित झाली दृपती सह सकळजने जने त्या, त्या सन्मावे गौरवनी वचने यशस्वी हो म्हणती तया तात्या साहेब निघाले तत्वर अक्कलकोटी आले नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ पाहुनी स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती तेथील जनाची पाहुणी भक्ती धन्य म्हणती तया ते अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी त्याची भक्ती राजघराण्यातील त्याही करीती स्वामी सेवा ऐसे पाहुणे तात्याशी विचार पडला म्हण मानसी या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण ती परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत्वर लढव युक्ती थोर कार्य आपण साधावे करोनी नाना पकवाने करीती ब्राह्मण भोजने दिदली बहु साल दाने याचक याचकधने तृप्ते केले स्वामीची या पूजेप्रती नाना द्रव्य समर्पिती जेणे सेवे करुणी संतुष्ट होत होती ऐसे करीती सर्वदा अशियाने काही न झाले केले तिथुके व्यर्थ केले तात्या म्हणी खिण्ण झाले विचार पडला तयासी मग लढविली एक युक्ती एकांती सोळापा प्रति त्याज लागी विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या सांगती त्या जरी तुम्ही घेऊनी याल पडोद्यासी बडोद्यासी मग मल्लार राव आनंद आदरेसी इनाम देतील तुम्हा ते द्रवेन सर्वे वंशा चोळापाची लागली आशा तयाच्या आंतरी भरवसा जहागिरी चा बहुसाल चोळापाने करस जोडून विनंती केली मधुरवचनी कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्या प्रती चलावे ते, तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुला ही योग्य सन्मान तेथे जात हा होईल ऐसे ऐकून या वचन समर्थांनी हास्य उत्तर जोळापा लाग लागोन काय दिले सस्वर राव मल्हारन त्याच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्या प्रती काय म्हणून चलावे इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा ऐकतो भाविक भक्त पंचमधय गोड हा श्री भ भो, शुभ भवंतु श्री स्वामी समर्थ आद्यसा श्री गणेशाय नम धरुणी शिशुचा हात अक्षरे पंडित लिहवीत तैसे हे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदवी मागील अध्यायाच्या अंती चोळाप्पा विणवी स्वामी प्रती कृपा करुणी मज मजवरती बडोद्याशी चलावे भाषण ऐसे ऐकून समर्थ बोलती हसून मल्लार रावांची या मणी आम्हाविषयी भाव नसे म्हणोनितयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी परिपावा यत्न करुणी ऐसा विचार केला मनी मग काय केले तात्यानी अनुष्ठान आरंभिले भक्ती नाही अंतरी दांभिक सदना ते करी तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील मग तात्यानी काय केले सप्ताहासी ब्राह्मण बैसविले गुरुचरित्र आरंभिले वयासी स्वामी कृपा तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ तात्या झाला वेग्र चित्त काही उपाय सुचेना आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजयासी आणि सकळजनाशी तोड कैसे दाखवावे ऐसा उपाय करून न स्वामी होती स्वामी समर्थ प्रसन्न आता एक युक्ती योजना न्याय पळवण येते असे कोण ऐके दिवशी साधोनी योग्य समय असे मेण्यात घालून स्वामी सी तात्या साहेब निघाले कडपगावचा मार्ग धरिला अर्ध मार्गी मेना आला अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली मेण्यात उतरले मागोदी अक्कलकोटी आले ऐसे बहुत वेळा घडले काही उपाय खुंटला मग पुढे राजवाड्यात जाऊनिया राहिले समर्थ तेव्हा उपाय खोंटत टेकिले हात तात्यानी मग अपयशाते घेऊन बडोद्यासी आले परतुनी समर्थ कृपा भक्ती वाचवणी अन्य उपाय न होय परी मल्हार रावण रुपती प्रयत्न आरंभित फुडती असी विचारी विचारिती कोण जात स्वामीकडे तेव्हा मराठा उमराव यशवंततयाचे नाव नृप धरुणी हवं आपण पुढे झाला ते तो येऊनी अक्कलकोटी घे ये समर्थांची भेटी वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवित ती पाहुणी समर्थांना समर्थ तेव्हा आणि वार क्रोध आला यशवंता पाहुणी डोळा काय तेव्हा बोलली अरे बेडी आणोनी सत्वर ठोका याचे चरणी ऐसे त्रि वार मोठ्यानी समर्थ क्रोधे बोलली क्रोध मुद्रा पाहुणी यशवंत राव भ्याला मणी पळाले तोडचे पाणी लटा लटा कापू लागला मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्याशी सोडूनी प्रयोग केला मल्हार वरी आळ आल आला त्या कृपया माझी यशवंताला गुन्हेगार देखील हातीपायी बेडी पडली स्वामी वचनाची प्रचिती आली अघटित लीला दाविली ख्याती झाली सर्वत्र इति श्री स्वामी समर्थ सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्तपरीत षषध्याय षष्टोध्याय गोड हा स्वामीचरित्रसारामृत समाप्त शुभ भवन्तु श्री स्वामी समर्थ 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 श्री सामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ